दैनिक बाजारभाव, कृषी वार्ता आणि हवामानाचा अंदाज यासाठी आजच सबस्क्राईब करा आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलला आणि प्रेस करा बेल आयकॉन आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक बारा मार्च दोन हजार एकोणीस आणि आपण पाहणार आहोत आपल्याला उपलब्ध झालेले कांदा पिकाचे बाजारभाव. तर आपल्याला मंडळी काही दिवसापासून कांद्याच्या भावात तेजी दिसून येत आहे. तर दिनांक बारासाठीचे आपण बाजारभाव पाहूयात जे आहेत पुढीलप्रमाणे. पण भाव पाहण्यात एक विनंती की चॅनलवर नवीन असाल तर बाजारभावाच्या असेच दररोज अपडेट्स आणि शेतीविषयक बातम्यांच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे. मुंबई कांदा बटाटा मार्केट येथील सर्वसाधारण दर आहेत सातशे रुपये प्रति क्विंटल, तर कमाल आहे साडेआठशे आणि किमान साडेपाचशे रुपये प्रति क्विंटल. कराड येथील कमाल दर बाराशे रुपये प्रति क्विंटल, किमान दर आठशे आणि सर्वसाधारण बाराशे रुपये प्रति क्विंटल हळव्या कांद्यासाठीचे. त्यानंतर बाजार समिती येवला आंदरसूळ कमाल दर सातशे एकाहत्तर, किमान दर दोनशे आणि सर्वसाधारण सहाशे तीस रुपये लाल कांद्यासाठीचे. चांदवड येथील कमाल दर सातशे तेहतीस, किमान दर तीनशे आणि सर्वसाधारण साडेसहाशे लाल कांद्यासाठीचे. मनमाड कमाल दर सातशे एकोणतीस, किमान दर दीडशे आणि सर्वसाधारण सहाशे रुपये प्रति क्विंटल लाल कांद्यासाठीचे. देवळा येथील लाल कांदा आठशे वीस रुपये कमाल, दोनशे रुपये किमान आणि सातशे रुपये सर्वसाधारण. त्यानंतर पुणे येथील लोकल कांदा साडेसहाशे रुपये कमाल, तीनशे रुपये किमान आणि साडेचारशे रुपये सर्वसाधारण दर प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी येथील कमाल दर आहेत सातशे रुपये, किमान दर दोनशे आणि सर्वसाधारण साडेचारशे रुपये लोकल कांद्यासाठीचे. पुणे पिंपरीतील लोकल कांदा कमाल सातशे, किमान सहाशे आणि सर्वसाधारण साडेसहाशे रुपये प्रति क्विंटल. पुणे मोशी येथील जे कमाल दर आहेत ते आहेत आठशे रुपये, किमान दर आहेत पाचशे आणि सर्वसाधारण साडेसहाशे रुपये प्रति क्विंटल. वाई येथील कमाल दर सहाशे, किमान तीनशे, सर्वसाधारण साडेचारशे. देवळा येथील कमाल दर आठशे पंच्याहत्तर, किमान दर चारशे, सर्वसाधारण सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. आणि बाजार समिती राहता येथील कमाल दर आहेत उन्हाळी कांद्यासाठी नऊशे रुपये, किमान दर दोनशे आणि सर्वसाधारण सहाशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते दिनांक बारा मार्च दोन हजार एकोणीसचे कांदा पिकाचे बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा आणि कांद्याच्या बाजारभावाबाबत अशाच प्रकारच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.